आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळमार्फत गोकुळ शक्ती या नावाने तयार करण्यात आलेल्या नवीन गुणप्रतीच्या टोंड दुधाचा विक्री व वितरण शुभारंभ Maharashtra राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूरचे जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ सो यांच्या हस्ते माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे तसेच सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत नवी मुंबई वाशी येथे संपन्न झाला. यावेळी बोलताना Maharashtra राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की उत्कृष्ट चव आणि उत्तम प्रतीच्या दुधामुळे गोकुळ दूध संघाने मुंबई, पुणे, कोकण व अन्य ठिकाणी आपल्या गुणवत्तेच्या जोरावरती मोठा ग्राहक वर्ग निर्माण केला असून दिवसेंदिवस दुधाची मागणी वाढत आहे. सर्वसामान्य ग्राहक तसेच मुंबईतील वितरक यांनी ठराविक प्रतीचे स्पेशल दूध गोकुळकडून उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली. यावरती निर्णय होऊन गोकुळने 4.1 फॅट व 9.2 SNF या प्रतीचे गोकुळ शक्ती या नावाचे स्पेशल होमोजिनाइज्ड व बॅक्टोफ्यूज दूध मार्केटमध्ये आणले आहे. निश्चितच हे ग्राहकांच्या पसंतीस पडेल. Maharashtra तील इतर दूध संघांचे दूध हे गोकुळ या एकाच ब्रँडखाली विकले जावे. निश्चितच गोकुळ आपल्या गुणवत्तेच्या जोरावरती Maharashtra चा ब्रँड बनेल असे सांगितले. यावेळी बोलताना आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील म्हणाले की गोकुळ दूध आपल्या उत्कृष्ट चवीमुळे मुंबई तसेच इतर उपनगरामध्ये घराघरात पोहोचले असून गोकुळने विश्वासार्हता जपली आहे. बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या दूध कंपनीमार्फत नवनवीन दूध व दुग्धजन्य उत्पादने येत आहेत. गोकुळचे नवीन प्रतीचे गोकुळ शक्ती दूध हे निश्चित बाजारपेठेमध्ये नाव करेल व वितरक ही विक्रीसाठी सहकार्य करतील असा विश्वास याप्रसंगी व्यक्त केला. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की संघामार्फत बाजारात सध्या फुल क्रीम व गाय दुधाची विक्री Sangli, बेळगाव, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्याबरोबरच पणजी, गोवा, पुणे व मुंबई, ठाणे जिल्ह्यात केली जात आहे. सध्या गोकुळची दररोज 14 लाख लिटरपर्यंतची दुधाची विक्री केली जात आहे. दुधाबरोबरच गोकुळच्या पनीर, श्रीखंड, तूप, टेबल बटर, फ्लेवर मिल्क इत्यादी दुग्धजन्य पदार्थांना मोठ्या प्रमाणात बाजारातून मागणी होत असते. गेले काही दिवसापासून दूध घेणाऱ्या ग्राहकांकडून विशेषतः स्पेशल होमोजेनाइज्ड केलेले टोंड दुधाची उपलब्धता करून द्यावी अशी विनंती केली जात होती. मुंबई येथील ग्राहकांची मागणी लक्षात घेऊन गोकुळने दुधावर विशेष प्रक्रिया स्पेशल होमोजेनाइज्ड व बॅक्टोफ्यूज केलेली टोंड दूध गोकुळ शक्ती या नावाने विक्री करण्याचा निर्णय संचालक मंडळाकडून घेण्यात आला आहे. सदरचे टोंड दूध हे पाश्चराइज्ड बॅक्टोफ्यूज व स्पेशल होमोजिनाइज्ड बरोबरच व्हिटॅमिन ए व डी ने फोर्टिफाईड केले असल्याने त्याची शेल्फ लाईफ वाढून गुणवत्ता देखील चांगली राहणार आहे. गोकुळ शक्ती या टोंड दुधाची गुणवत्ता फॅट 4.1 व SNF 9.2 असून मार्केटमध्ये दुधाची विक्री किंमत प्रति लिटर रुपये 55 इतकी ठेवण्यात आली आहे. हे टोंड दूध 1 लिटर व 5 लिटरचे पाऊचमध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे. निश्चितच स्पेशल होमोजिनाइज्ड व बॅक्टोफ्यूज केलेले गोकुळ शक्ती टोंड दूध ग्राहकांच्या पसंतीस उतरेल, असे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी व्यक्त करून मुंबई ग्राहकांनी या टोंड दुधाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी केले, तर आभार शशिकांत पाटील चुयेकर यांनी मानले. सूत्रसंचालन संदीप मगदूम यांनी केले. यावेळी गोकुळ दही नवीन 2 किलो व 10 किलो मधील टब पॅकिंगचे वितरण करण्यात आले. तसेच वाशी शाखेमध्ये गोकुळ शॉपीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, चेअरमन अरुण कुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगुले, नंदकुमार ढेंगे, गायकवाड, संभाजी पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, वाशी शाखेचे व्यवस्थापक दयानंद पाटील व संघाचे अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.